सगळ्यांमध्ये ना आमची हेल्थ खूप खराब झाली. डिसाईड केलेलं की 6 महिने सगळ्या गोष्टी डिफेक्ट होत्या. किचन 15 दिवसात व्हायची, त्या किचनला 3 महिने लागले होते आणि त्याच्यासाठीच सगळी गिसपीट चालू होती. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. खूप दिवसानंतर आपण भेटतोय. तुमची आणि माझी भेट नाहीच, ऑलमोस्ट वर्ष झालं. बरीच तुमची प्रश्न होती, मी कुठे गायब होती. इंस्टाग्रामवर जी फॅमिली आपली जॉईन आहे आपल्याला, त्यांनीसुद्धा बरेचदा कमेंट करून विचारलं. आज मी तुम्हाला सांगणार आहे की काय झालं, का बरं मी एवढे दिवस गायब होती आणि कुठे होती. तर ही ना रात्रीची क्लिप आहे. रात्री मंगेशला थोडंसं बरं वाटत नव्हतं, सो रात्रीची ऑलमोस्ट 2-3 वाजेपर्यंत आम्ही जागं होतो आणि मग थोडा वेळ कपिल शर्माचा शो वगैरे बघितला. I think त्याला हायपर ॲसिडिटी झाली होती, पण it's okay, आता तो बेटर आहे. सो आता झोपतो थोडा वेळ आणि मग डायरेक्ट आपण सकाळी भेटूया. सकाळी छान पॉझिटिव्ह वाटावं यासाठी उठल्याबरोबर मी आधी पडदे उघडून घेते, दरवाजे उघडून घेते आणि थोडा वेळ बाल्कनीत जाते, बघते कुठल्या प्लांट्सला पाण्याची गरज आहे, कुठले प्लांट्स कसे वाढत आहे. अजून ना बाल्कनीचा मेकओव्हर काही मी केलेला नाही आहे, सध्यापुरती बाल्कनी फक्त नीट अँड क्लीन केली आहे. तसं तर रात्री संपूर्ण किचन मी क्लीन करून घेते, पण काल रात्री भांडे ठेवल्या गेली नव्हती, उशीर झाला होता कारण दुसरं एक काम वाढलं होतं.
किचन नेहमी
क्लीन राहावं यासाठी मी काही cleaning रुटीन ठेवलेलं आहे. तर काल ना मी हॉबचे जे सगळे अटॅचमेंट आहे ते पाण्यामध्ये सोक करून ठेवलेले होते, त्यासाठीच भांड्यांचं काम राहून गेलं. एक काम वाढलं की दुसरं राहून जातं. तर यामध्ये ना मी बेसिनमध्ये ना पाणी स्टॉपर आहे, तर पाणी ना साचल्या जातं, माहिती नाही रात्रभरात पाणी कसं काय चाललं गेलं. तर मी अजून थोडंसं आता पाणी घालून घेते. मी रात्री विम जेल, खायचा सोडा आणि विनेगर यामध्ये या सगळ्या अटॅचमेंट सोक केल्या होत्या. याने जे डर्ट आहे त्याच्यावरचं ते ऑटोमॅटिकली निघून जातं, खूप घासायची गरज पडत नाही. आणि ही प्रोसेस मी 15 दिवसातनं एकदा करतेच. हा vlog विकेंडचा असल्यामुळे मी थोडंसं आरामातच काम करते, खूप घाईगडबड करत नाही. थोडंसं आपल्याला गरम पाणी थोडंसं पिते, कधी लेमन टाकते, कधी सहट टाकते, कधी ग्रीन टी, म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारे थोडंसं तरी हॉट वॉटर घेऊन घेते. थोडंसं पाणी शांत निवांत 5 मिनटं बसून मी पिऊन घेतलं. त्यानंतर महत्त्वाचं काम काल रात्रीचं भांडी ठेवून देते सगळे. तुम्हा सगळ्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की मी कुठे गायब होतीस, एवढे दिवस का vlog टाकले नाही? त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आज मी तुमच्याशी निवांत बसून बोलते. आधी कामं करून घेते, कारण तसंही विकेंडला ना थोडं जीवावरच येतं.
त्यात काल लेट झाल्यामुळे काल आम्ही 4 वाजता झोपलो, त्यामुळे आज उठायला खूप उशीर झाला. 9 वाजता आम्ही उठलो होतो. सो मग कामं अजून उशिरा होईल, तर सगळी कामं करून स्वयंपाक वगैरे करून घेते, मग आपण निवांत बसून बोलूया. आणि ना तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला आता कुठले व्हिडिओज बघायचे आहे किंवा अजून घराविषयी काही प्रश्न असेल, मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी लवकरात लवकर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. हॉबचे जे बर्नर आणि स्टँड मी सोक केले होते ते आता इझिली क्लीन होत आहेत. तर मी हे सगळे व्यवस्थित एका ब्रश आणि घासणीच्या मदतीने घासून घेते. त्याच्यावरती ना अशी जी काळी लेअर एक तयार झाली असते ना, ती खूप इझिली निघते. त्यानंतर बेसिन वगैरे नीट वॉश करून घेते, कारण सगळ्या गोष्टी व्हाईट असल्यामुळे लवकर ब्लॅक होतात. आणि तुम्हाला माझ्या गॅस ओट्याच्या व्हाईट किचनचा रिव्ह्यू पाहिजे का मला नक्की सांगा. मी किचन टूर पण लवकर घेऊन येईन. त्याच्यासाठी या व्हिडिओला प्लीज 100 लाईक होऊ द्या. मी जास्त अपेक्षा ठेवत नाही, 100च लाईकची अपेक्षा ठेवते. 100 लाईक झाले की मी किचनचा टूर तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. सगळ्या ज्या हे जे इक्विपमेंट आहे ना, याला एका कॉटनच्या माझ्या दुपट्ट्याने मी पुसून गॅसला लगेच लावून घेते, कारण आता वेळ नाही, मला ब्रेकफास्ट वगैरे बनवायचा आहे. ऑनेस्टली एवढे दिवस मी व्हिडिओज बनवले नाही तर मलासुद्धा चांगलं वाटत नव्हतं, पण मी खूप गोष्टींमध्ये अडकून होते, थोडीशी डिस्टर्ब होते. पुढे बोलूच आपण काही व्हिडिओजमध्ये. इथून पुढे आपले vlog जे आहे ते रेग्युलर येतील. मी असं म्हणत नाही आहे की डेली येतील. डेली आपले मिनी vlog सुरू आहेत. तुम्ही मिनी vlog बघताय का? शॉर्ट्स माझे नक्की बघा, मी डेली शॉर्ट्स टाकते सध्या, पण लॉंग फॉर्मॅट जे व्हिडिओज तुम्हाला आवडतात ते सुद्धा टाकण्याचा प्रयत्न करेल. हा जो स्टीलचा भाग आहे ना हॉबचा, तो क्लीन नाही केलेला आहे मी. त्याचं cleaning जे रुटीन आहे ना मी शेअर करेल. एका दिवशी मी सगळं करत बसत नाही, कारण मग खूप लोड येतो.
उठली तेव्हापासून.
काम करते, ऑलमोस्ट 1.5 तास झाला आता. म्हटलं मस्त चहा प्यावा. विकेंडला चहा असा मस्त अद्रक, इलायची, चहापत्ती, दूध घालून असा कडक चहा प्यायला वेगळीच मजा येते. तर आता दोघं बसून आम्ही थोडा वेळ चहा एन्जॉय करू. आणि तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जुने वेवर असाल तर मी गूळ वापरते, साखर मी खूप कमी प्रमाणात वापरते. स्पेशली चहाला तरी गुळाची पावडर बेस्ट आहे. कपामध्ये थोडीशी टाकून घ्यायची. हा एकदम छोटा चम्मच आहे, तर या चमच्याने मी 2 चम्मच स्वतः आणि 3 चम्मच हजबंडला असं करते, कारण त्याला थोडासा गोड चहा हवा असतो. आणि चहा बनतपर्यंत एक केळ खाऊन घेते, कारण प्रचंड भूक लागली होती. त्यानंतर म्हटलं की थोडंसं सोफा वगैरे क्लीन करून घ्यावा, कारण चहा मी अगदी कमी गॅसवर ठेवते, छान त्याला शिजू देते. तर तोपर्यंत थोडासा सोफा आवरून घेते. मला ना इकडे इतकी धूळ येते या घरामध्ये, कन्स्ट्रक्शनची खूप कामं चाललेली आहे.
चांगली गोष्ट आहे की डेव्हलपमेंट होते, पण त्याचा ना खूप त्रास होतो. तर मग डेली पुसून घ्यावं लागतं, क्लीन करावं लागतं, तर तेच मी करून घेते आहे. हॉलची cleaning झाली तर मी बघितलं चहा पण तेवढ्यात बनलेला होता माझा. तर आता मस्त चहा गाळून घेते, बसून निवांत चहा घेते. म्हटलं थोड्या वेळ बसून नवऱ्यासोबत निवांत चहा पिल. बघते तर नवरा ऑफिसचं काम करत होता. आज विकेंड आहे पण त्याला आता खूप कामं आले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं विकेंडलासुद्धा काम करतो. मग स्वतःच बसून हनुमान चालिसा लावला आणि हनुमान चालिसा ऐकता ऐकता छान चहाचा आनंद घेतला. अजून घरातली दुसरी कामं आवरायची होती, पण म्हटलं त्याआधी लॉन्ड्री जी आहे ती निपटून टाकावी. 2 दिवस झाले मशीन लावली नव्हती. 2 दिवसातनं एकचदा मी मशीन लावते, घरी घालायचे जे कपडे असते त्याच्यासाठी आणि मग बेडशीटसाठी वगैरे असे वेगवेगळ्या टायमाला असतातच. तर मशीन सुरू करून दिली. मशीन होईल तोपर्यंत हा पसारा बघा, इतका सगळा हे cleaning चंच पार्ट आहे. मी एक वॉर्डरोब माझा क्लीन करत होती, त्यामध्ये एवढा पसारा निघाला. काही कपडे आयर्नला द्यायचे होते, काही कपडे मला अल्टर करायचे आहेत आणि बेडबॉक्समध्ये सगळं अरेंज केलं. आज मी जेवायला भाकरी आणि डाळ पालक बनवली होती, ज्याला डाळभाजी पण म्हणतो, आणि सॅलेडमध्ये गाजर होते. हिवाळ्यात असे लाल गाजर येतात ना, मला खूप आवडतात. त्यानंतर मलासुद्धा थोडंसं कामं होते, ती कामं केली मी माझी आणि आंघोळ वगैरे करून जेवण केलं. आणि दुपारी हा पसारा बघा, माझं वॉर्डरोब क्लीन करायचं होतं मला आणि खूप दिवसाचा पेंडिंग टास्क होता हा, तर म्हटलं आज करावं. संध्याकाळच्या चहासोबत मी हे काम केलं आणि मंगेशसुद्धा होताच मला कंपनी द्यायला, तो पण. वॉर्डरोब क्लीन करताना नेहमी माझे 1-2 रूल आहेत ते मी फॉलो करते. जे कपडे आपल्याला नीट करायचे आहे, काही सेक्शनमधले कपडे बाहेर काढायचे, त्याला सॅग्रिगेट करायचे, कुर्ती वेगळ्या, टॉप वेगळे, जीन्स वेगळे असं वगैरे. सगळं कपाट मी नीट पुसून घेतलं. त्यातले जे कपडे आयर्निंगसाठी द्यायचे होते ते सेपरेट केले आणि बाकी कपड्यांची छान बसून घडी करून घेतली. खाली बसून निवांत एक बेडशीट टाकायची आणि बसून हे काम करायचं, म्हणजे थोडंसं आपल्याला आराम वाटतं. काहीतरी फोनमध्ये म्युझिक लावलं, कुणाचा vlog आवडत असेल तो लावला आणि आपले कामं केले. छान कामं होते, थोडंसं मोटिवेशन पण मिळतं. आणि हे खालचे ट्रॅक जे आहेत ना ते खूप खराब होतात. माझ्याकडे व्हॅक्यूम क्लीनर नाही आहे, व्हॅक्यूम क्लीनर जर असेल तर थोडंसं इझी होतं cleaning करायला.
आणि हे सगळे कपडे मी सॅग्रिगेट करून घड्या करून घेतलेल्या आहेत. या कॅरीबॅगमध्ये प्रेसचे कपडे मी सगळे ठेवले जे द्यायचे आहे मला. आणि हे सगळे कपडे जे आहे ते बघा कपाटात असे लावून घेतले. वरती इथे मंगेशचे कुर्ते वगैरे आहे आणि व्हाईट शर्ट्स आहेत ज्याला कॅरीबॅगमध्ये ठेवणं गरजेचं आहे. या त्याच्या टी शर्ट्स आहेत हाफ स्लीव्ज, या फुल स्लीव्ज टी शर्ट आहेत, काही जीन्स आणि फॉर्मल पॅन्ट्स आहेत. मंगेश ॲक्च्युली फॉर्मल कपडे वापरतच नाही कारण त्याचा वर्क फ्रॉम होम आहे, तर ते कपडे तसेच पडले आहेत आणि आता तो बारीक झाला त्यामुळे त्याला ते कपडे लूजसुद्धा होतात. त्यातले काही बरेच मी डिक्लेटर केले, देऊन दिले.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? आपण एकमेकांना खूप दिवसातनं बघतोय, I know, पण तेच आज मी तुमच्याशी बोलणार आहे. I hope तुम्हाला माझा रुटीनचा जो vlog आहे तो आवडला असेल, कारण तुम्हाला तो खूप आवडतो. म्हणून म्हटलं की नुसतं बसण्यापेक्षा जे काही दिवसभर मी करते ते दाखवते. पण जो vlog तुम्ही बघितला ना तो सगळा काल होता आणि आज आहे नेक्स्ट डे. तर चला आपण थोडंसं बोलून घेऊ. मी कॅमेरा ठेवून देते पुढे आणि मग आपण बोलू.
ओके, तर first of all thank you so much, मनापासून तुमचे खूप खूप आभार. तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारत राहिले मी कुठे आहे, इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही मला विचारत होते की मी कुठे गायब आहे. So thank you so much. खरंच आपली फॅमिली खूप छान आहे, तुम्ही खूप कनेक्ट आहात माझ्याशी आणि जी नवीन फॅमिली आपल्याशी जुळते त्यांनासुद्धा thank you. आणि इन केस तुम्हाला माहिती नसेल तर मी तृप्ती आणि माझं vlog n much more हे यूट्यूब चॅनल आहे जे तुम्ही व्हिडिओ आत्ता बघता आहे. तसं तर 8 महिने झाले चॅनलवरती व्हिडिओ आलेला नव्हता, पण ऑलमोस्ट तसं 1 ते 1.5 वर्ष झालं मी खूप रेग्युलर नव्हते का. खूप सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या चेंज झाल्या. जसं तुम्ही बघितलं असेल शिफ्टिंगचा vlog बघितला असेल, नवीन घरातले सुद्धा 1-2 vlog तुम्ही बघितले असेल, नसेल बघितलं तर नक्की बघा, मी कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला पिन करून देईन ते vlog, तर त्यावरून तुम्हाला स्टोरी कळेल. सो मी तुम्हाला सांगितलं होतं की जे घराचं आपण काम करणार आहे ना ते इथे शिफ्ट झाल्यानंतर करणार आहे. सो माझं असं झालेलं की इकडे मला ना एखादी रेंटचं घर हवं होतं. मी ॲक्च्युली पुण्याच्या एका एरियामध्ये राहायची आणि मी दुसऱ्या एरियामध्ये आली आणि हे 2 एरिया फार लांब आहे. सो असं मी करू नव्हते शकत की इंटेरियरचं वर्क सुरू असताना मी तिथून इकडे पाहणी करायला किंवा बघायला की गोष्टी माझ्यानुसार होत आहे का ते करू शकेल. सो मी डिसाईड केलं की इकडे रेंटचं एखादं घर बघूया, पण मला ते 1-2 महिन्यासाठी कोणीच घर देत नव्हतं आणि ऑब्वियस आहे 1-2 महिन्यासाठी कोण घर देईल, कोण रेंट ॲग्रीमेंट करेल. तर मग मी ठरवलं की आपण राहूनच काम करूया. मला माहिती होतं अवघड होणार आहे, पण मोस्ट ऑफ the तुम्ही बघितलं असेल तर मी ना जे रेडीमेड फर्निचर्स देतात ना, ज्या मोठ्या कंपन्या आहेत, काही लोक जे किचन बनवतात, घराचं फर्निचर बनवतात, त्या लोकांकडनं मी फर्निचर केलेलं होतं. सो मला असं वाटलं की जास्त काही केऑस होणार नाही, थोडंफार होईल तर मी ॲडजस्ट करून घेईल आणि 15 दिवस महिन्याभराचा प्रश्न आहे तर एवढी काही मोठी गोष्ट नाही आहे, तेवढी ॲडजस्टमेंट करू शकतो. सो डिसाईड केलं, मी शिफ्ट झाली. त्यानंतर माझ्या किचनचं काम होणार होतं आणि किचनच्या कामाला मॅक्सिमम म्हणते मी 15 दिवस लागणार. रेडीमेड आणतात आणि मग इथे इन्स्टॉल करतात.
सो त्यांनी आणलं आणि त्या फर्निचरमध्ये ना खूप सगळ्या गोष्टी डिफेक्ट होत्या. फर्निचर जे मी तुम्हाला बोलते ना, ते फक्त मी सुरुवातीला किचन आणि मास्टर बेडरूममधलं एक जे मागे तुम्हाला वॉर्ड्रोब दिसतंय ना, हे वॉर्ड्रोब करणार होती, that's it. बाकी मी काही नव्हती करणार, नंतर सांगते परत. सो मग काय झालेलं, त्या फर्निचरच्या कामामध्ये इतका वेळ झाला. जर तुम्हाला बॅकग्राऊंड स्टोरी डिटेलमध्ये ऐकायची असेल ना, काय काय मी सफर केलं, मी तुम्हाला नक्की सांगेल. जर तुम्ही तुमचं घर इंटेरियर करणार असाल किंवा सगळी प्रोसेसमधून जाणार असेल, तुम्हाला हेल्पफुल होईल आणि माझ्याही मनातलं निघेल. सो मला डिटेलमध्ये तुम्हाला ऐकायचं आहे का मला नक्की सांगा. सो त्यांनी ना फर्निचर खराब आणलं, मग एक दोन गोष्टी झाल्यात, मग मला सगळं किचन तोडून परत करायचं होतं, तर त्याच्यातसुद्धा त्यांनी खूप चुका केल्या, ब्ला ब्ला ब्ला. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना ऑलमोस्ट जी किचन 15 दिवसात व्हायची त्या किचनला 3 महिने लागले आहेत. येस, 3 महिने. आणि तसं तर माझं किचनमध्ये जे त्यांनी फॉल्ट केलेले ते त्यांना सुधरवून द्यायला ऑलमोस्ट 8-9 महिने लागले. सो ना ह्या ज्या मोठ्या कंपनी आहेत ना, यांचं फायनली एक हे होतं हँडओव्हर ज्याला म्हणतो आपण, की ही किचन तुम्हाला हँडओव्हर आहे किंवा हे प्रोजेक्टचं जे प्रोडक्ट आहे तुम्हाला हँडओव्हर आहे आणि त्या फायनल फॉर्मवर आपल्याला साईन करावी लागते. सो ते आत्ता झालेलं आहे माझं 4-5 महिन्यापूर्वी. तुम्ही इमॅजिन करा, मी मागच्या जून महिन्यात शिफ्ट झालेले होते. या नाही 2023च्या नाही, मी 2022च्या जूनमध्ये शिफ्ट झालेले होते. सो it's okay, ते सगळ्या गोष्टी झाल्या. पण त्याचं जे बाय प्रोडक्ट असतं ना, प्रत्येक गोष्टीचं बाय प्रोडक्ट जे असतं, तर काय झालेलं की मी इथे राहून सगळ्या गोष्टी करत होते, तर एकदम मला मेंटली खूप जास्त स्ट्रेस झाला, मला दोघांनाही झाला, मी मला नाही म्हणणार, त्यात ऑफिसचे कामंसुद्धा होते दोघांचे सुद्धा. आणि हे सगळं करताना आम्ही ना हेल्थकडे लक्षच दिलं नाही, कारण वेळच नव्हता लक्ष द्यायला. ते लोक सकाळी यायचे, रात्री जायचे. सो माझा सकाळचा नाश्ता करायला 12 वाजायचे, कधी करायचोही नाही, डायरेक्ट 2-3 जेवायला वाजायचे. आणि संध्याकाळी तर रात्री तर म्हणजे काय 11 आणि 12 वाजता आम्ही जेवलेलो आहे. खूप जास्त त्यांनी मला त्रास दिला, खूप जास्त स्ट्रेच केलं काम. एवढं डिफिकल्ट नव्हतं, फक्त प्रॉब्लेम इथे झाला ना की आपल्याला जे एक आपण पैसे देतो आणि आपल्याला जे एक ते चांगलं प्रोडक्ट पाहिजे असतं ना, ते ते देऊ शकत नव्हते आणि त्याच्यासाठीच सगळी गिसपीट चालू होती. Then हे किचन आणि वॉर्डरोब विषयी झालं. मग मी बाकी घरातलं थोडंच काम करणार होते, असं काही फुल इंटेरियर टाईप तर मला घर करायचंच नव्हतं. सो हे तर झालं की किचन आणि वॉर्डरोबचं. नेक्स्ट पूर्ण जे घराचं आमचं फर्निचर होतं ना, तर ते का करायचं होतं आम्हाला एका कंपनीकडनं, XYZ जी कंपनी आहे तिच्याकडनं. पण त्यांचाही वेळेवर काही इश्यू झाला, त्यांचे काही एम्प्लॉई सोडून गेले. सो ते जे काम येणार होतं ना, तर ते काम तसं येणार नव्हतं जसं मला पाहिजे होतं, जी फिनिशिंग मला पाहिजे होती ते ते देऊ शकणार नव्हते. सो मग ते मला कॅन्सल करावं लागलं. पण मग मला करायचं तर होतंच. मग मी एक वेगळा आम्ही हायर केला इंटेरियर आर्किटेक्चर कम असं म्हणू शकता तुम्ही, आणि त्यांना हायर केलं. पण <laughs> सेम थिंग अगेन, ज्यांना मी हायर केलं ते चांगले होते, नो डाऊट, म्हणजे ठीक आहे, मला सपोर्ट केला त्यांनी. बट जे काम करणारे लोक होते ना ते इतके अनप्रोफेशनल होते. म्हणजे कामगार लोक अनप्रोफेशनलच असतात, आपण नाही म्हणू शकत. काहीच लोक असे असतात की ज्यांना खूप प्रोफेशनली काम करायचं असते, त्यांना पैसा भेटतोय, त्यांना चांगलं काम करायचं असते. पण आमच्या केसमध्ये काय झालेलं ना, जे ते होते त्यांनी इतकं केऑस केलेला, म्हणजे जी डिझाईन सांगितली ते काहीतरी आपल्याच मनाने करत होते. आणि मी कसं ॲग्री करू ना, तुम्ही सांगा, जर मी इतके जास्त पैसे देते मी कसं ॲग्री करू? सगळ्यात मेन गोष्ट जी मला त्रास झाली ना, तर ते आमच्या कामाला ना प्रायोरिटाईज नव्हते करत. म्हणजे जर आपण एखादं काम घेतलंय तर ते काम आपण पहिले करायचं आणि नंतर घेतलेले काम आपण नंतर करायचे, ही बेसिक गोष्ट आहे. पण ते मध्ये मध्ये गायब होत होते, एकच वर्कर पाठवायचे 4 वर्करच्या ऐवजी, आणि खूप गोष्टी झालेल्या. ठीक आहे. आणि त्यांनी ना नवीन मुलांना आम्हाला दिलं, जे मुलं नवीन नवीन आहेत काम करायला, सो त्या मुलांना ज्या बाकीच्या बेसिक गोष्टी आहेत त्या कळतच नव्हत्या. सो मला सगळ्या गोष्टी नेटवरनं यूट्यूबवरनं बघून त्यांना सांगावं लागत होत्या. सो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पहिले 2-3 महिने ते गेलेत आणि त्यानंतर यांनी जे डोकं खाल्लंय, जे काम अगदी 1 ते 1.5 महिन्यात ते आम्हाला करून देणार होते, त्या कामाला सुद्धा ऑलमोस्ट 4 ते 5 महिने लागले, मोर दॅन that, जास्तच, कमी मी म्हणणार नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि मग सगळ्यांमध्ये ना आमची हेल्थ खूप खराब झाली. सो मला असं वाटतं की हेल्थशिवाय इम्पॉर्टंट अख्ख्या लाईफमध्ये काहीच नाही आहे. जर तुमची स्वतःची हेल्थ चांगली असेल ना तर तुम्ही तुमचं 100% देऊ शकता, हार्डवर्क करू शकता, जे काही अडथळे येतील त्यांचा सामना करू शकता. पण माणसाची हेल्थ जी आहे ना ती सगळ्यात चांगली पाहिजे. हेल्थ is wealth जे म्हणतात ना, 100% बरोबर आहे. डिसाईड केलेलं की 6 महिने मी आणि माझ्या हजबंड म्हणजे मंगेश, आम्ही दोघांच्या हेल्थला देऊया. कारण मला माहिती आहे एकदा जर आमची हेल्थ चांगली झाली ना, then मी ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी रुळावर आणू शकते आणि सगळ्या गोष्टींचा टाईम येतो. असं समजा की माझा तो टाईमच नव्हता, माझा तो बॅड फेज होता. बाय प्रोडक्ट छान निघालंय, घर खूप सुंदर झालंय, नो डाऊट. खूप मिनिमलिस्टिक केलंय मी, खूप जास्त नाही केलेलं आहे. उरलेले जे 6 महिने होते ना ते मी स्वतःकडे आणि नवऱ्याकडे लक्ष दिलं. माझ्या बॉडीमध्ये ना एकूण एक विटॅमिन कमी झालं होतं <laughs> ऑनेस्टली. म्हणजे मी तुम्हाला जर सांगितलं ना रेशो तर तुम्हाला सुद्धा शॉक वाटेल, इतक्या गोष्टी शरीरातल्या कमी झाल्या होत्या. सो हळूहळू हळूहळू मी त्या भरून काढल्या, व्यवस्थित खायला लागले आणि बाहेरचं फूड थोडंसं कमी केलं, की जे घराचं काम सुरू असताना बाहेरसुद्धा आमचं खूप खाल्लं.
म्हणजे
माझी आणि मंगेशची दोघांची ॲक्च्युली इम्युन पॉवर इतकी कमी झाली होती की खूप जास्त, म्हणजे मी दर 20 ते 25 दिवसाला आजारी पडत होते, which is not good thing. इतक्या मेडिसिन घेणं चांगली गोष्ट नाही आहे. सो ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपले व्हिडिओज येत नव्हते, पण I promise अजून यामध्ये खूप सगळ्या गोष्टी आहे. हे तर मी तुम्हाला वरवर सांगितलेलं आहे, कारण इतक्या डिटेलमध्ये सांगायला बसली ना तासभर तरी जाईल. तर मला तुम्हाला ऐकायचं आहे का डिटेलमध्ये मला नक्की सांगा. मी हळूहळू तुम्हाला एक एक स्टोरी सांगेल, जेणेकरून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सफर नको करायला, कारण मला सांगणारं कोणीच नव्हतं. सो मी सफर केलं ह्या सगळ्या गोष्टी. आपल्या चॅनलवर कुठले कुठले व्हिडिओज बघायचे आहे ते मला नक्की सांगा, कारण मला तुम्हाला जे बघायचे ते मला द्यायला आवडेल, ते मला शेअर करायला आवडेल. सो प्लीज, आणि व्लॉगिंग तर मी करत राहील, आणि तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ नक्की बघा. शॉर्ट्स व्हिडिओ येत आहेत आपल्या चॅनलवरती डेली. सो चला भेटूया पुन्हा आपण अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.